नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे बरबटीच्या ओल्या दाण्यांची भाजी, म्हणजे चवळीच्या दाण्यांची भाजी. ही भाजी मी अगदी कमी तेलामध्ये बनवली आहे आणि माझ्या या अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी एकदा नक्की बनवा, खूप चवदार ही भाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो बरबटीच्या शेंगाचे ओले दाणे काढून घेतलेले आहेत. 7-8 हिरवी मिरची घेतलेली आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच हळद, 1 चम्मच जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे. आता आपल्याला शेंगदाणे आणि हिरवी मिरची ही भाजून घ्यायची आहे. शेंगदाण्यांचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं, अगदी कमी प्रमाणात मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे हे मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मिरचीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी अगदी थोडंसं तेल घालून मी मिरचीसुद्धा भाजून घेते. आता आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी याचं मस्त असं वाटण तयार करून घेते. खूप मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला बरबटीचे दाणे हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये अगदी 3 ते 4 चम्मच तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आपण रोजच्या भाजीसाठी जेवढं तेल घेतो त्यापेक्षा अगदी थोडं 2 ते 3 चम्मच तेल आपल्याला कमी घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला हे वाटण घालून मस्त असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार आपलं वाटण राहतच असते, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा या वाटणामध्ये घालायचं आहे. आणि अगदी 5 ते 6 मिनिट आता आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 6 मिनिट झालेले आहे आणि अजिबात या वाटणाला तेल सुटलेलं नाही. खूप कमी तेलाचा इथं मी वापर केलेला आहे. आता मंद गॅसवरती हे वाटण आपण 5 ते 6 मिनिट परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि बरबटीचे दाणे घालायचे आहेत. आणि या वाटणामध्ये हे दाणे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी अगदी कमी प्रमाणात घालायचं, म्हणजे हेच बरबटीचे दाणे शिजायला अजिबात जास्त पाणी लागत नाही. थोडासा घट्टसरच रसा आपल्याला बनवायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला आता याला एक उकळी आणून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करायची आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिट हे दाणे शिजवून घ्यायचे आहेत. अगदी 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आपले बरबटीचे दाणे शिजलेले आहे आणि खूप मस्त अगदी कमी तेलामध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी माझ्या या अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. खूप छान ही भाजी तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.